Welcome to Shital's corner. Hello friends, Sheetal's कॉर्नरमध्ये आपलं स्वागत आहे. फ्रेंड्स, तुम्ही ओल्ड दिल्लीमध्ये मिळणारी shahi tukda ही sweet डिश कधी खाल्ली आहे का? जर खाल्ली नसेल तर या पद्धतीने नक्की करून पहा, खूप भारी लागते. घरी बसल्या बसल्या आपल्याला याचा आस्वादही घेता येईल व घरच्यांची कौतुकाची थापही नक्की मिळेल. तर फ्रेंड्स, चला ही करायला घेऊया. ही sweet डिश बनवण्यासाठी प्रथम आपण कशात बनवणार आहोत ती डिश नक्की करायची आहे व हे ब्रेडचे स्लाइसच्या कडा काढायच्या आहेत. ब्रेडचे साईडचे तुकडे काढल्यामुळे सॉफ्ट असे राहते. जर तुकड्यासहित केले तर चिवट होते, कटिंग करतानाही प्रॉब्लेम येतो, त्यामुळे साईडच्या कडा काढून टाकाव्यात. आता आपल्याला साखरेचा पाक करायचा आहे. जास्त एक तारी दोन तारी करायचा नाही, जस्ट आपण गुलाबजामला जसा पाक तयार करतो त्या पद्धतीने पाक तयार करून घ्यायचा आहे. इथे अर्धी वाटी इतकं साखर वापरलेली आहे व अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्त पाणी टाकून छान उकळी येऊ द्यायची आहे. साखर पूर्ण विरघळल्यानंतर एक पाचच मिनटं आपण हे छान शिजवून घेणार आहोत. यातच आपण वेलची पावडर टाकणार आहोत. आपल्याला जर यामध्ये लिंबूचा रस टाकायचा असेल तरीही टाकू शकता. आता हा आपला पाक तयार झालेला आहे, तर गॅस बंद करायचा आहे. यामध्ये थोडासा कलर टाकलेला आहे व केशर थोडं टाकलेलं आहे. केशरचाही स्वाद छान येतो. जर उपलब्ध असेल तर टाका, नसेल तर नाही टाकलं तरी चालेल. थोडंसं रोज water या पाकामध्ये टाकलेलं आहे, त्याचा स्वाद छान येतो. या ठिकाणी आपण दुधाची मलाई बनवणार आहोत. दुधाची मलाई बनवण्यासाठी या ठिकाणी तीन कप इतके दूध घेतलेले आहे. इथे मलाईसहित दूध घेतले तरीही चालेल किंवा जर फॅट नसलेले किंवा असलेले फुल क्रीमवाले कसलेही दूध घेतले तरीही चालेल. आपल्याला चवीनुसार यामध्ये साखर टाकायची आहे. या ठिकाणी प्रथम तीन चमचे इतकी साखर टाकलेली आहे. आपल्याला ज्या पद्धतीचे चव हवी आहे, कमी गोड किंवा जास्त गोड, त्या पद्धतीने साखर ॲड करायची आहे. तर दुधाला आता छान उकळी आलेली आहे.
आता हे छान उकळून द्यायचं आहे. या ठिकाणी घट्टपणा लवकर येण्यासाठी आपण यामध्ये corner flour किंवा कॉर्न starch वापरणार आहोत. या ठिकाणी दोन चमचे कॉर्न starch घेतलेले आहे. यामध्ये दूध टाकून ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत. तर आता हे उकळत्या दुधामध्ये टाकायचं आहे व छान हलवून घ्यायचं आहे. पहा, आता लगेचच हे मिश्रण लवकर घट्ट होण्यास मदत होईल व जास्त वेळ गॅसही जळणार नाही आपला. तर ही मलाई तयार होत आहे. तर यामध्ये आपल्याला जे आवडतील ते ड्रायफ्रूट या दुधामध्ये टाकायचे आहे. तर या ठिकाणी काजूचे थोडे काप करून टाकलेले आहेत, त्याचबरोबर बदामचेही काप आपण करून टाकणार आहोत. तर थोडेसे मोठे मोठेच काप टाकलेले आहेत. जर तुम्हाला पूड करून टाकायचे असेल तरीही टाकू शकता. थोडंसं केशर टाकलेले आहे, पिस्ता, आवडीनुसार आपण हे ड्रायफ्रूट टाकायचे आहेत. या ठिकाणी बेदाणे टाकलेले नाहीत. बेदाण्यामुळे क्रीम फुटू शकते व त्याची टेस्टही बदलू शकते, म्हणून बेदाणेही टाकलेले नाहीत. थोडंसं गोड कमी असल्यामुळे थोडीशी साखर आणखीन टाकलेली आहे. तर या ठिकाणी एकूण पाच ते सहा चमचे साखर या तीन कप दुधासाठी वापरलेली आहे. तर ही आपली छानशी मलाई तयार होत आहे. ही मलाई जास्त घट्टही करायची नाही किंवा जास्त पातळही करायची नाही. नेहमी कन्सिस्टन्सी चेक करायची आहे. या ठिकाणी वेलची पूड टाकायची आहे. जर आपल्याला कोणताही फ्लेवर वापरायचा असेल तर तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. या ठिकाणी मी वेलची पावडरच वापरलेली आहे. तर आपली मलाई तयार झालेली आहे. तर आता आपण ब्रेड हे तेलामध्ये छान तळून घेणार आहोत. अगदी ब्राऊन होईपर्यंत छान तळून घेणार आहोत. कढई भरून तेल ओतायची अजिबात गरज नाही. अगदी कमी प्रमाणातच तेल वापरावे, त्यामुळे जे तेल उरलेले आहे ते आपल्याला टाकून द्यावे लागत नाही. त्यामुळे कमीत कमी तेल वापरूनच ही ब्रेड तळून घ्यायचे आहेत. तर असं छान ब्राऊन कलर होईपर्यंत ही ब्रेड सगळे तळून घ्यायचे आहेत. पहा, छान असा ब्राऊन कलर आलेला आहे. बाकीचेही ब्रेड याच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत व ते साईडला ठेवून द्यायचे आहेत.
छान ब्रेड तयार झालेले आहेत तळून. आता आपण ते पाकामध्ये टाकून डीप करणार आहोत व जी आपण डिश तयार ठेवणार आहोत ती त्यामध्ये आपण हे काढायचे आहेत. छान अरेंज करायचे आहेत. ज्या पद्धतीने आपण डिश घेतलेली आहे त्या पद्धतीने हे अरेंज करायचे आहे. आता हे एकूण चार खाली व चार वर असे आपण अरेंज करणार आहोत. आता अशा पद्धतीने हे बाकीचेही ब्रेड डीप करून झालेले आहे. उरलेले आपण चाचणी त्याच्यावर टाकायची आहे. जेवढा आपल्याला गोड हवा आहे तेवढा आपण त्याच्यावर ओतून घ्यायचं आहे. आता जी आपण मलाई तयार करून घेतलेली आहे ती अशा पद्धतीने स्प्रेड करायची आहे. साखरेचा पाक व ब्रेड थोडेसे गरम असले ना तर पटकन त्याच्यामध्ये साखरेचा पाक मुरतो व छान लागते. आता ही छान मलाई आपली स्प्रेड करून झालेली आहे. आता ही shahi tukda आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. फ्रीजमध्ये छान सेट झाल्यानंतर खूप छान लागते. तुम्ही असेही खाऊ शकता. कुणाला गरम आवडते, कुणाला थंड. तर या ठिकाणी ही आपण सेट करून घेणार आहोत. सेट केल्यामुळे छान आईस्क्रीमसारखा किंवा केकसारखा फील येतो. आता वरून बेदाणे वगैरे टाकून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट आपल्याला आवडत असेल ते ड्रायफ्रूट आपण वरून टाकायचे आहे. आता या ठिकाणी थोडंसं गार्निशिंगसाठी केशरही टाकलेले आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जे ड्रायफ्रूट आवडेल ते टाका, जो फ्लेवर आवडेल तो तुम्ही वापरा. आता ही छान तयार झालेली आहे. ही सेट करून घ्यायची आहे. छान हलवायचं आहे व छान सेट करून घ्यायची आहे. थोडा वेळ ही फ्रीजरमध्ये ठेवलेली. आता छान सेट झाल्यानंतर अशा पद्धतीने दिसेल. वरून थोडंसं तूप टाकून, जर आवडत नसेल तूप तर नाही टाकले तरी चालेल. या ठिकाणी थोडंसं तूप टाकलेलं आहे व छान कटिंग करून हे एका बाउलमध्ये सर्व करायचं आहे. प्रत्येकाची याबद्दलची मत वेगवेगळे होते. कुणाला ती गुलाबजामसारखे वाटले, कुणाला ते आईस्क्रीमसारखे, तर कुणाला केकसारखं. पण खूप छान टेस्ट आहे. अगदी लहान मुलांना तर खूप आवडते. अशी छान रेसिपी घरी नक्की करून पहा. लवकर होईल असं मी सांगणार नाही, पण आवडीने खातील हे नक्की. तर नक्की ही घरी करून पहा, आवडेल तुम्हाला.
जर ही रेसिपी खरंच आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. Thank you.